मराठ्यांचा इतिहास म्हणजे शौर्य, पराक्रम आणि बलिदानाने भरलेला एक अद्वितीय गाथा आहे, ज्यात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी स्वराज्य टिकवण्यासाठी कित्येक संघर्ष केले. जगावं तर स्वराज्यासाठी हे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, तसंच मरावं तर धर्मासाठी हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. अशा थोर विचारांचे आराध्य दैवत पुन्हा होणे शक्य नाही. केवळ राजेच काय तर त्यांचे मावळे होणंही शक्य नाही. मावळे रणांगणावरती वादळासारखे घोंगावणारे, स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे, आपल्या राजावरचा वार प्रथम स्वतःच्या छातीवर घेणारे असे निडर मावळे त्या संघर्षात अनेक शूर योद्धे होऊन गेले. पण त्यात दोन नावे कायम चमकत राहतील, ती म्हणजेच SantajiGhorpade आणि DhanajiJadhav. हे दोघेही मराठ्यांचे सेनापती होते, ज्यांनी आपल्या बुद्धी आणि तलवारीच्या जोरावरती मुघलांना अनेकदा धूळ चारली. SantajiGhorpade आणि DhanajiJadhav यांनी संभाजी महाराजांनंतर मुघलांना कशी धूळ चारली जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. SantajiGhorpade यांचा जन्म 1645 मध्ये झाला. त्यांचे वडील माळोजी घोरपडे हे मराठा सरदार होते. संताजींना बालपणापासूनच युद्ध कौशल्याचे कसून प्रशिक्षण मिळाले. त्यांच्या अंगी अपार शौर्य होतं आणि ते गनिमी काव्यात विलक्षण निपुण होते. सन 1689 मध्ये हा साल मराठ्यांच्या इतिहासातला काळा दिवस मानला जातो. पुढच्या शतकात सन 1761 साली पानिपतवरच्या लढाईमध्ये मराठ्यांची जेवढी आपत्ती झाली त्याहून अधिक इसवी सन 1689 मध्ये ज्या आपत्तीचे स्वरूप अधिक भयान होते. 1689 साली औरंग्याने मराठा सत्तेच्या मुळावरच घाव घातला होता. तरी हार न मानता मराठ्यांनी हर हर महादेवच्या घोषात मुघलांना चांगलीच धूळ चारली. छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रमी आणि अत्यंत धाडसी राजा होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी Mughal, इंग्रज, पोर्तुगीज, आदिलशाही आणि कुतुबशाही यांच्या विरोधात अनेक युद्ध लढली. संताजी आणि धनाजी हे शंभूराजांचे अत्यंत विश्वासू सेनानी होते. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांना धूळ चारत 1680 मध्ये संपूर्ण बुऱ्हाणपूर लुटले. मराठ्यांनी मुघलांच्या बुऱ्हाणपूर शहरावरती अचानक हल्ला केला आणि तब्बल 20 कोटींची संपत्ती हस्तगत केली. त्यानंतर 1689 मध्ये संगमनेरची लढाई, या लढाईत संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सैन्याविरुद्ध मोठी लढाई दिली. यात संताजी आणि धनाजी यांनी मोठ्या प्रमाणात मुघलांची कत्तल केली. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर संताजी धनाजींची महत्त्वाची भूमिका दिसून येते. 1689 मध्ये संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले. त्यानंतर त्यांच्यावरती अमानुष छळ करण्यात आले आणि त्यांना निर्दयीपणे ठार मारण्यात आले. त्यांच्या मृत्यूनंतरही संताजी आणि धनाजींनी मुघलांविरुद्ध लढाई सोडली नाही. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांसाठी काळ हा कठीण होता. औरंगजेबाची फौज स्वराज्य उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत होती, पण संताजी आणि धनाजींनी काहीही झालं तरी लढायचं हे मनाशी पक्क केलं होतं. संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरला होता.
तो मराठ्यांचं अस्तित्व संपवण्याच्या तयारीत होता. पण SantajiGhorpade आणि DhanajiJadhav यांनी मुघलांना सातत्याने सडेतोड उत्तर द्यायला सुरुवात केली. 1690 मध्ये पुण्याजवळ Mughal छावणीवरती मराठ्यांनी अचानक हल्ला केला. संताजी आणि धनाजींनी मिळून Mughal तळावरती लढाई केली. तेव्हा Mughal सरदार काझी हुसेन याला त्यांनी ठार केलं. 1692 मध्ये बिजापूर जवळील दौलताबाद येथे Mughal सैन्यावरती मोठा विजय मिळवला. तसंच 1693 मध्ये मुघलांचा सरसेनापती कासिम खानचा पराभव करून त्याला ठार केलं. 1696 मध्ये जुल्फिकार खानचा पराभव केला. जुल्फिकार खान हा औरंगजेबचा एक बलाढ्य सेनानी होता. संताजींनी त्याच्यावरती हल्ला करून Mughal तुकडीचा मोठा नाश केला. इथवरच मराठे थांबले नाहीत, तर छत्रपती संभाजी महाराजांनंतरही औरंग्याच्या मनात भीती कायम राहिली ती ह्या मराठ्यांमुळे. इतिहासातल्या अशाच एका युद्धातला प्रसंग आठवतो, तो म्हणजे 1697 मधला. औरंग्याच्या छावणीवरती केलेला हल्ला. एका रात्री संताजी आणि धनाजी यांनी Mughal छावणीवरती जबरदस्त आक्रमण केले. त्यावेळी औरंगजेब स्वतः तेथे होता. मराठ्यांनी केलेल्या हल्ल्यात Mughal सैन्याचा दणकून पराभव होतोय हे कळताच औरंग्या तिथून पळून गेला. SantajiGhorpade यांचे शौर्य संपूर्ण Mughal दरबाराला माहिती होते. औरंग्याने अनेकदा त्यांना पकडण्याचे प्रयत्नही केले, पण ते अयशस्वी ठरले आणि अखेर इतिहासातली आपल्याच लोकांनी केलेल्या गद्दारीची पुनरावृत्ती झाली. SantajiGhorpade भाळवणी म्हणजे सांगलीजवळ असताना त्यांच्यावरती छुपा हल्ला करण्यात आला. त्यांच्या माजी सहकाऱ्यांपैकी काहींनी गद्दारी करून त्यांची गुप्त माहिती शत्रूंना पुरवली. राजपूत सरदार नांदाजी नरसाळ याने संताजींचा अमानुष छळ केला आणि क्रूर निर्दयीपणे संताजींचे शिरच्छेद केले. या भीषण हत्येमुळे संपूर्ण मराठा सैन्य हळहळले आणि SantajiGhorpade यांचे महापराक्रमी आयुष्य इथेच संपले. तो काळ होता इसवी सन 1697. SantajiGhorpade यांचे बलिदान हे स्वराज्यासाठी दिलेले एक अनमोल योगदान होते. त्यांना शत्रू मारू शकला नाही, पण स्वकीयांतील विश्वासघातामुळे त्यांचे आयुष्य इथेच संपले. असे असूनही त्यांचा पराक्रम आणि गनिमी कावाने मराठा साम्राज्य मजबूत झाले आणि पुढील काही काळातही त्यांच्या शौर्याची गाथा कायम राहिली. हा इतिहास ऐकताना वाचताना अंगावरती शहारा येतो, डोळ्यात पाणी आणि मावळ्यांप्रमाणे रक्त सळसळू लागतं. खरोखरच अभिमान वाटतो या Maharashtra त जन्म घेतल्याचा. ज्या Maharashtra तल्या मातीत आपल्या राजांचं रक्त आणि हवेत संपूर्ण इतिहास आहे, अशा Maharashtra त जन्म घेणं हे पुण्य कमवल्यासारखंच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.